महापौर पदाचे आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झाल्याने पालिकेत नव्या महापौरांच्या स्वागतासाठी दालन आणि सभागृहाचे नूतनीकरण तसेच इतर सोयीसुविधांची अतिरिक्त आयुक्तांकडून प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. गुरुवारी वसई विरार महानगरपालिकेच्या महापौर पदाचे आरक्षण काढण्यात आले. त्यामुळे महापौर निवडीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून या नव्या महापौरांसह पदाधिकाऱ्यांच्या स्वागताची तयारी पालिका प्रशासनाकडून सुरू केली आहे. त्यामुळे महापौर दालन, सभागृह आणि विविध कार्यालयांची पाहणी करून तेथे आवश्यक असलेल्या बाबींची पूर्तता करण्यावर भर दिला आहे. वसई विरार महानगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे सत्तर, भाजपचे त्रेचाळीस, काँग्रेस व शिवसेना शिंदेगट यांनी प्रत्येकी एक जागा मिळाली आहे. यात एकशे पंधरा पैकी बहुजन विकास आघाडीने सत्तर जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवले आहे. त्यामुळे महापौर हा बहुजन विकास आघाडीचा बसणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. महापौर पदाच्या निवडीची सोडत गुरुवारी मुंबईत काढण्यात आली. यात वसई विरार महापालिकेत महापौर पदासाठी खुल्या प्रवर्गातील आरक्षण निश्चित झाले आहे. त्यामुळे या महापौरपदी कोणाची वर्णी लागते हे लवकरच स्पष्ट होणार आहे. महापौर निवडीच्या हालचालीही सुरू झाल्या आहेत. त्यामुळे नव्या महापौरांसह पदाधिकाऱ्यांच्या स्वागताची तयारी पालिका प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. शुक्रवारी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत यांनी चौथ्या मजल्यावर महापौर दालन, उपमहापौर दालन, सभागृह नेता, विरोधी पक्षनेता, स्थायी समिती सभापती, महासभा सभागृह, स्थायी समिती अशा विविध कार्यालयांना भेटी देत पाहणी करण्यात आली. यावेळी शहर अभियंता प्रदीप पाचंगे, कार्यकारी अभियंता सतीश सूर्यवंशी, नगरसचिव विश्वनाथ तळेकर, माहिती व तंत्रज्ञान प्रमुख हर्षल राऊत व विविध प्रमुख उपस्थित होते. यावेळी आसन व्यवस्था, स्वच्छता, आवश्यक असलेल्या सोयी सुविधा आणि नव्याने तयार करायला लागणारे फर्निचर, साऊंड सिस्टीम व अन्य गोष्टी यांचा आढावा घेण्यात आला. यात ज्या त्रुटी आहेत त्या तातडीने सुधारणा करण्यात याव्यात अशा सूचना अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.